काय चालू आहे हे?
चला नारळ घ्या.
नाही.
कोकोनट म्युझिक होतं ते, कोकोनट म्युझिक.
याचा ग्लास आण.
बाबा, मी
कोकोनट म्युझिक.
हम्म.
बुकेट टाइम बोल. तुझ्या झाला का तू?
इथं आहे, नको तिथलं घेऊ घाण.
ते काय टाकलेलं नका घेऊ.
चला बाहेर. कुठं फोडता?
बाहेर जा बेटा बाहेर. बेटा तुला मी कानाखाली दिलं.
येड्यासारखं करू नको रे. तर मी आज एवढी अशी ढिगभर कपडे धुतलेली आहेत अशी. आणि तिकडे गणपतीचं गाणं चालू आहे. हेच गाणं वाजतंय काय?
किट्टू पण गेला आहे.
कुठे आहे किट्टू?
तिकडून.
आणि हा आमचा किट्टू आहे.
1 2 3 स्टार्ट.
ग्लास. नारळ आहे ना चांगला?
ओ वाव, पूर्ण साप आहे आतमधून तर.
ओके चल. ओल्या नारळाचे मोदक बनवण्यासाठी किती मेहनत लागते बघा. हे बघा किती राडा केलाय. निघता निघत नाही ते खोबरं. आम्ही काढतोय काढतोय.
आणि इथं आमचा टाइम चाललाय, फेमस नाही. इथं कचरा एकत्र झालाय बघा.
हे बघा प्रज्ञा खिस्ती आहे. तुम्हाला कमेंट्स करून सांगा, तुम्हाला ओल्या नारळाचे आवडतात मोदक की सुक्या नारळाचे,
आज गणपती दिवस माझ्या डोक्यात.
आणि उकडीचे आवडतात का तळलेले?
उकडवायचेच ना आपण, उकडवायचेच ना?
यस, उकडीचे मोदक पाहिजे मला, उकडीचे.
पप्पा
मैदा आहे ना.
मैद्याचे नाही करत आहे मी, गव्हाचे करते.
खोबरच आहे, खोबरच आहे. मला दाखवा. आज गणपती दिवस आहे, त्यामुळे मी हे बनवते. आणि इथं गणपतीचं सॉन्ग पण टाकायला
आरती लावली होती त्यांनी गणपतीची, आत्ता सध्या ते झाली आरती पूर्ण.
तेवढा गणपती दिवस होता.
हे बेटूचा दगडूशेठ हलवाई गणपती
आणि हे बघा, ह्यांच्या गळ्यात ना डायरी आहे, डायरी मोठी मी घातली आहे.
आणि हा बेटू.
बिट्टूचं ताशवादन चालू आहे. कसं वाटतं ते सांगा. कसं वाटलं मग बिट्टू आज?
चांगलं. ओय, पडलं की पाय. हे बघा, इथं खाली दाखवा की इथं
हे ना निघत नाहीये.
हे बघा मित्रांनो, हे आहे गणपतीचं जेवण.
बदाम टाक. काय आहे ना नारळ, नवीन नारळ आहे.
म्हणजे जेवण आहे हे.
बदाम.
बदाम जेवण आहे. बदाम पाण्यात घालायचा थोडी देर मध्ये सुकील, मग त्याला गणपती बाप्पा खायला.
बदाम द्यायचे खायला.
मला बदाम खूप आवडतात. आणल्यापासून मला बदाम खूप आवडतात.
ए, एक प्लेट आण ना तिथली, जा. सांडायला लागली.
चांगलं लागलं.
पुरण ना त्याच्यात.
मोठे आणू काय?
हा, ते व्हाईटवाली आण ना.
तर आपण रेसिपी करताना दाखवूया आता. व्हिडिओ कंटिन्यू करा.
प्लेट आण रे, प्लेट.
खत
असं काय काय माहिती, एक सांगितलं. तुमच्या पहिलं मस्त गावरान तूप घालून घेऊयात. खूप आपलीकडे गरम झाली होती, सेटअपमुळे आपण ते बॅकवर गेलं. त्याच्यामध्ये आपण हे खिसलेलं खोबरं आणि बदाम टाकून घेऊयात. अनएक्सपेक्टेड झालंय,
काय ग?
म्हणजे वाटलं ना एवढं होईल सारं. त्याच्यामध्ये आपण टाकूयात
तुझी लाईट लावते.
गूळ.
गूळ टाकलेला आहे.
ते खिसायचं घेता का इकडं?
कुठे?
मग त्याच्यात आहे सर.
त्याच्यातून घ्यायला पाहिजे होता गूळ.
मेल्ट होईल तो, पण टाइम लागेल.
वेळ लागेल.
मस्त खिसून घ्या, त्याने लवकर होईल. त्या अख्खे जर तुकडे टाकले तर वेळ लागेल. साखर पण टाकतात ना काही काय?
मी गुळाचं पहिल्यांदाच ट्राय करते.
बघा बिट्टू आलाय आपला बिट्टू. काय बनवते मम्मी? सांगितलं होतं ना आता. असंच राहतं का सारण मग? घट्ट होत असं थंड झाल्यावर
गरम आहे ना?
गरम गरमच करावं लागत असं ना, ते टाकावं लागत असं असं म्हणतो ना. हम्म.
ते मोमोजचं आहे ना आपलं पीठ, त्याला असं मोमोज सारखं असं करायचं आणि हे जे मम्मी बनवते त्याला त्याच्यात टाकायचं, मग त्याला फ्राय करायचं, मग खायचं.
हम्म. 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 माहिती का याला मोमोज सारखं बनतोय मोदक? कुठं पाहिलं ते?
फोनमध्ये.
हो का? आई वडिलांपेक्षा मोबाईल शिकवतो मुलांना. का बोलते प्रज्ञा? हे आपल्याला नव्हतं माहिती ते त्यांना माहिती.
आणि हे गणपतीचं हे आपल्याला सुरक्षा असते.
गणपती सुरक्षा करतो आपली.
गणपती सुरक्षा करतो म्हणून मोदक बनवून खायचे. हा ना.
म्हणजे मम्मी के मार से बचने के लिए मोदक खाओ. मम्मी के मार से बचत है, मम्मीच्या मारपासून वाचत ना.
आता नाही मारत. मम्मी पण मारतात.
पण अभ्यास नाही केल्यावर काय नाही होणार. गणपती तर काय नाही करू शकत गणपती बाप्पा.
आ यार
उलटा गणपती बाप्पा स्वतः शिक्षा देतात,
स्वतःला
पोहताना नाही देत.
स्वतःहून देतात, सांगावं नाही लागत त्यांना.
ते पप्पांनी माईक घेतलेलं आहे, ते तुम्ही दुकानात जाऊन घेऊ शकता.
हम्म.
आणि ते मम्मीने माईक लावलं ना, ते तुम्हाला ऑर्डर करा आणि येईल तुमच्या घरी.
हम्म. हम्म.
आणि हे ओप्पो रेनो 10 घेतला त्याला टाका आणि नवीन फोन घ्या. मी तुम्हाला दाखवतो.
जाशील लागल येतं.
तुम्हाला फोन घेऊ शकता तुम्ही. काय तुम्हाला तर तुमचा फिंगरप्रिंट बंद करू शकता. बघा इथं. हे बघा. इथं तुमचं असं आणि इथं हे
हे बघा, काढून ठेवले. आता बसला असतं चांगलं.
पाहिजे बघा.
बघा.
हा असला कॅमेरा पण सापडू शकतं आणि इथून लाईट लागते बघा, इथून लाईट लागते.
गव्हाचे मोदक बनवतेय मी. तर हे बघा, पहिलं मी हा तर मी इथे पहिले एक चपाती लाटून घेते छान.
गव्हाच्या पिठापासून.
गणपती बाप्पा काहीतरी बोल ना.
तर मी काय केलं, असे छोटे छोटे पहिल्यांदा करून घेतलेत. याच्यामध्ये असं छोटस सारण टाकायचं.
तुम्ही तर काहीतरी बोला.
मम्मी बनवते ना मस्त. हे बघा, शिकून घ्या कसं बनवायचं जर तुम्हाला येत नसेल तर.
हे तर पहिले मोबाईल सारखं राऊंड करायचं बघा असलं, आणि याला असं टाकायचं.
हे मोदक गणपती बाप्पाला खूप आवडतात, त्यांचं आवडते खाद्य.
मी तर नाही खाणार, तुम्हीच खा.
नको खाऊस, मला तर खूप आवडते. मेरी डिमांड थी मोदक बनवण्याची. हे बघा किती छान केलेलं आहे.
बुढे बापांना फार आवडतात मोदक. मोदक
मोदक, मोदक नाही, मोदक त्या पप्पाचा
मोदक कोणाचे असतात
मोदक, मोदक.
ते लोक ऑर्डरवर घेतात, ते हे करत असतील, मशीनवरती बनवत असतील ते प्लॅस्टिकचे बिस्टिक.
आपण तर हाताने बनवू.
हाताने छान आहे पारंपरिक. आता लोक सगळे मशीनचा सहारा घेतात.
कशी आहे माझी आयडिया?
चांगली आहे.
झटपट निंजा टेक्निक.
अम्मा.
भेटू काहीतरी बोल.
काही बोलू.
काल गणपती पाहायला कसं वाटलं तुला?
आणि इथं हे असतं डेट आणि इथं हे नेटवर्क असतं आणि इथं पण नेट 0 10 S. खूप कार बनाली आहे, बघितलं ना आपण? तर मग हा, कार घेतली.
कार घेतली का? कार घेतली?
हा.
हो का?
हा, मी बघितलं.
असेल पण त्यांच्या गावाला
तू तू तर बघते ना रस्त्यावर जाताना.
2-2, 3-3 लाख व्ह्यूज आहेत त्याला.
आणि
आणि प्रत्येक ह्याचे असं नाही एकच व्हिडिओ.
आणि तू तू वय शेतातून जाती वानबाईचा, इथून वानाबाई इंडियाचा जाय.
भेटू बाणाबाईचे मेंढरी.
हा.
अच्छा, येताना का तुम्ही लोक?
एंट्री एंट्री.
मेंढरे मेंढरी.
मेंढरी नाही, हे कशी होती पूर्ण मोठा बंगला. आणि इथून आपण जात होतो.
बंगल्याच्या दगडून आले ना ते त्याच्या.
हे बघा, इथं तुमच्या क्वार्टर मम्मी, इथून आपण आलो, इथं भाण्याचं घर आणि इथून टर्न मारला, इथून आलो, इथून इथून गेलो.
बरोबर.
हे भानाबाईचं घर होतं, इथून गेलो. इथं पूर्ण यांची एंट्री आहे. इथं इथं बघा, इथं गेट आहे आणि इथं पूर्ण घर आहे.
The gate आहे.
हे बघा, हे आहे काय, हे स्टँडर्ड लाईन ह्याला.
तर आपले मोदक तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे मोदक केलेले आहेत. इथे पाणी गरम करायला ठेवलंय आणि त्याच्यावरती आपण हे असे ठेवणार आहोत आणि हे 20 मिनिटासाठी आपण ठेवतोय. तर तसं टायमिंग लावून ठेवूयात फॉर 20 मिनिट्स. अभ्यासाचं घे,
नाही,
अभ्यासाचं घे तू.
मी नाही घेणार.
किती मिनिटं ठेवायचे? 20.
हां, अलार्म लावा.
मला पाहिजे.
चला भेटू आपण मोदक उकडल्यानंतर.
इथे बघू शकता तुम्ही आमचे मोदक रेडी आहेत. तर आता आपण एक मोदक दाखवते तुम्हाला मी.
कसं झालंय? वा.
मस्त झालेला आहे. आपण बिट्टूच्या पप्पांनाच विचारूयात कसे झालेत. जाऊ दे, मीच खाते. तर असेच आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्हाला आमचा एक नेक्स्ट व्हिडिओ उद्या एक बघायला भेटेल, ज्याच्यामध्ये आमच्या व्हिडिओची वाट लावली ह्या बिट्टूने. तर चला बाय, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.
आणि आम्ही रेकॉर्ड बंद केलं भूत.